ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
मखमलाबाद भूमिपुत्र उद्योजक, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक तसेच क्रांतीवीर वसंतराव नाईक शिक्षण संस्था नाशिक संचालक प्रल्हाद आप्पा काकड यांचा एकसष्टावा अभिष्टचिंतन सोहळा आहे नुकताच संपन्न झाला. या अभिष्टचिंतन सोहळ्यात कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती कल्पना चुंबळे आणि वसंतराव नारायणराव नाईक संस्थेचे सरचिटणीस हेमंत धात्रक यांच्या उपस्थितीत प्रल्हाद आप्पा काकड यांचा केक कापून अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या दिमाखानं साजरा करण्यात आला. प्रल्हाद आप्पा काकड यांचा एकसष्टावा अभिष्टचिंतन सोहळा रविवार दिनांक तेरा एप्रिलला सकाळी साडेआठ वाजता क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक समाज विकास मंडळ, गढी, मखमलाबाद येथे संपन्न झाला. कल्पना चुंबळे, हेमंत धात्रक, दामोदर माणकर, प्रकाश घुगे, अशोक मुर्तडक, पुंजाराम सांगळे, चंद्रकांत निकम, सचिन पिंगळे, बाळू धात्रक, नारायण काकड, प्रकाश घुगे, सुनीता पिंगळे, गणेश काकड, रमेश आबा पिंगळे, नारायण काकड, भास्करराव पिंगळे, देविदास आप्पा गाडगे, रविभाऊ बोडके, गणपत काकड, अनिल काकड, वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण संस्था संचालक आणि कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक उपस्थित होते. आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचा प्रल्हाद आप्पा काकड यांच्या परिवारातर्फे सत्कार करण्यात आला.
आज आप्पांचा वाढदिवस आहे, खूप आनंदाचा क्षण आहे, कारण विरोधकांनी त्यांचं पद घालवायसाठी त्यांची पत पणाला लावली आणि जीवाचा आटापाटा केला, पण आम्ही ते पद वाचवलं आणि आपण एकाच पदावर बसवलं. आणि आता काकांनी मला, पिंगळे काकांनी सांगितलं, अहो तिथं खूप दुर्दशा झालेली मार्केटची, आता तुम्ही गेलाय तर जरा सुधारणा करायला सुरुवात करा. पण काका मी तुम्हाला सांगते, पहिल्या दिवसापासूनच आम्ही स्वच्छतागृह असेल, पाण्याची व्यवस्था असेल, निवारा शेड असेल, याची पहिल्या दिवसापासूनच कामं हाती घ्यायला सुरुवात केली आहे. एवढंच बोलते आणि आपण वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देते. आई सप्तशृंगी त्यांना उदंड आयुष्य देवो, एवढीच मी आई सप्तशृंगीकडे प्रार्थना करते.
आज आपण सर्व गाव एकत्र येऊन साजरं करतोय. आप्पा, मी तुम्हाला एक सांगेल, मखमलाबाद हे गाव असं आहे, का इथे कुठली जात जमात, कोण मोठा कोण छोटा हा भेदभाव कधी होत नाही. आणि आपल्या गावातला एखादा नेता जर का पुढे जात असेल तर पूर्ण गाव त्याला मदत करून कसं पुढे जाता येईल ही मदत कायम करत असतं. आणि एक आदर्श गाव म्हणून मखमलाबादची गावाची ओळख खरं तर पहिल्यापासून आहे. जे माझ्यासोबत काम करताय व्ही एन नाईक शिक्षण संस्थेमध्ये, व्ही एन नाईक शिक्षण संस्थेचं एक मोठं युनिट आपण मखमलाबाद इथे सुरू केलेलं आहे. दुर्दैवाने मागच्या काळामध्ये काही रखडलं होतं, पण आता त्याचं अंतिम टप्प्यात स्वरूप आपण ते काम चालू केलेलं आहे. एकसष्टाव्या वाढदिवसाला मी आपल्या संस्थेच्या वतीने लाख लाख शुभेच्छा देतो, माझ्या धात्रक परिवाराच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा देतो आणि आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो तुम्हाला उदंड निरोगी आयुष्य लाभो आणि तुमच्या असून उत्तरोत्तर अशी शेतकऱ्यांची सेवा घडो या सदिच्छा व्यक्त करतो.
वैभव वाढलं आणि या गडीच्या वैभवामध्ये आप्पाचा वाढदिवस हा दिवस चांगला दिवस आणि त्या दिवसामध्ये आज आपण सर्वजण आप्पाला शुभेच्छा देण्यात आलेल्या आहे. सर्वांच्या वतीने आप्पांना मी बी माझ्या वतीने, आमच्या सर्व परिवाराच्या वतीने, आमच्या सर्व प्रल्हाद आप्पा काकडच्या मित्रपरिवाराच्या वतीने आप्पाला मनापासून जन्मदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्यांचं भावी आयुष्य आनंदी, सुखमय, मंगलमय जावो, अशीच त्यांची राजकारणामध्ये प्रगती हो अशी भगवती चरणी प्रार्थना करतो.
प्रल्हाद आप्पा काकड यांनी गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक क्षेत्रात काम करत असून कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक, मखमलाबाद विकास कार्यकारी सोसायटी, सहकारी साखर कारखाना सेंट्रल गोदावरी, कृषी सेवा सहकारी संस्था गंगापूर, गजराज विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था मर्यादित दुगाव, विविध कार्यकारी सोसायटी अशा अनेक पदांवर त्यांनी सभापती, संचालक, अध्यक्ष असे काम केले आहे. प्रगतशील शेतकरी असे व्यक्तिमत्व असल्यामुळे त्यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यास सर्वच क्षेत्रातील, सर्व पक्षातील मित्रपरिवार उपस्थित होते. काकड परिवाराच्या हस्ते त्यांच्या पत्नी, आई आणि परिवारातील सदस्यांकडून औक्षण करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. प्रल्हाद आप्पा काकड यांचा सामाजिक आणि राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, कला, शेतकरी, शासकीय अधिकारी, मित्रपरिवारांनी आणि हितसंबंधी परिवार, नातेवाईक, मखमलाबाद ग्रामस्थ यांनी त्यांना वाढदिवसानिमित्त भरभरून शुभेच्छा दिल्या.
तर ते बळीचं राज्य आलं की नाही आलं याचा विचार सगळ्या संचालकांनी या ठिकाणी करण्याची आज आवश्यकता आहे. वाढदिवस आप्पाचा आहे, परंतु निश्चितपणानं मार्केट कमिटीच्या रूपानं चर्चा या ठिकाणी होणार आहे. मला मार्केट कमिटीच्या सगळ्या संचालकांना, सभापतींना हात जोडून विनंती या ठिकाणी, तुम्ही सगळे जर सत्तेवरती या ठिकाणी आला, भावी आयुष्य सुख समाधानाचं, आनंदाचं, भरभराटीचं, प्रगतीचं मिळू देत, आनंदाचं आणि आरोग्याचं मिळू देत, याच हीच प्रार्थना आज आप्पांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी मी व्यक्त करतो.
आप्पांच्या बाबतीत आपण जितकं बोलू तितकं कमी आहे. राजकीय वारसा कुठलाही नसताना नाशिक जिल्ह्यामध्ये सगळ्या संस्थांवरती पदं मिळवणं तसं जर पाहिलं तर जोक नाही. आज नव्वद पंच्याण्णव टक्के मतं हे बाहेरून मिळवणं याच्यासाठी माणसाच्या जीवनामध्ये माणसाचं स्वतःचं गुडविल लागत असतं आणि आप्पांनी हे गुडविल इतक्या कमी वयामध्ये तयार केलं ते आज आपण सगळे त्यांच्या वेगवेगळ्या पदांवरती ज्यावेळेस नियुक्त होतात त्यावेळेस आपण बघत असतो. जीवनामध्ये संघर्षाशिवाय काही नसतं. त्यांनी जो केलेला संघर्ष आहे तो संघर्ष आपल्या सगळ्यांच्या डोळ्यापुढे आहे आणि तो संघर्ष करीत असताना अतिशय जवळच्या लोकांपासून तर दूरच्या लोकांपर्यंत सुद्धा तो संघर्ष त्यांनी करीत आले आणि परमेश्वर प्रत्येक ठिकाणी त्यांना यश देत.
तालुका संघाचे सभापती, सेंट्रल बोर्डचे सभापती, मखमलाबाद सोसायटीचे सभापती, बाजार समितीचे आता संचालक, अशा विविध सं संस्थांवर आप्पांनी काम केलं आणि त्यांच्या कामाचा ठसा त्या ठिकाणी त्यांनी निश्चितपणे चांगल्या पद्धतीने पार पाडला. आप्पांना मी या प्रसंगी एवढंच सांगेल, आता एकसष्टावा त्यांचा अभिष्टचिंतन सोहळा आहे. त्यांनी आपले मुलं असतील, पुतणे असतील, सर्वांना व्यवसायामध्ये.
सर्व नातेवाईक, मित्रपरिवार तसेच सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ आमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती कल्पनाताई धुळे, उपसभापती विनायक माळेकर, तसेच आशुभाऊ, हेमंत आप्पा सर्वजण आले. सगळे माझ्या गावातले मित्रपरिवार, नातेवाईक सगळे आले आणि माझ्या वाढदिवसाला सर्वांनी शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो.